नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की देशाच्या दक्षिण भारतामध्ये, म्हणजे खास करून थोडं पूर्व भारत आणि दक्षिण भारतामध्ये आणि खास करून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण बदलू लागलं आहे. त्यामुळे बदलत्या वातावरणानुसार पंधरा सोळा तारखेला ईशान्य मान्सून सक्रिय झाल्याचं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल. त्यामुळे मान्सूनचा जो शेवट आहे ते चौदा तारखेपर्यंतच होईल असा आपला अंदाज आहे. आपण या मॅपमध्ये बघतो की कालच एका प्रेस कॉन्फरन्सनुसार विड्रॉल ऑफ मान्सूनची रेषा दहा ऑक्टोबरला बऱ्याच अंशाने काही राज्यांतून बाहेर आलेली आहे आणि पुढील दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये यामध्ये आणखी प्रगती होईल. मान्सूनच भारतातून निघून गेल्याची घोषणा भारतीय हवामान खात्याकडून लवकरच केली जाईल. वातावरणीय बदल जो आहे तो आता गोव्याच्या आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या किनारपट्टी भागात देखील जाणवतोय. आणि साधारणपणे असा आपला अनुभव आहे की जरी भारतातला पाऊस उघडला तरी देखील दक्षिण भारतात ईशान्य मान्सून सक्रिय होत असल्यामुळे दक्षिण भारतातील आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, रायलसीमा अगदी तेलंगणापर्यंत पाऊस होत असतो. थोडा छत्तीसगडच्या दक्षिणी भागात, ओरिसामध्ये पाऊस होत असतो. पूर्व भारतातही पावसाची शक्यता असते, कारण ईशान्य मान्सून हा पूर्व कोपऱ्यातून येतो आणि मग याचा परिणाम आपल्याला कधीकधी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये किंवा अगदी सोलापूर दक्षिणपर्यंत जाणवत असतो. परंतु यावर्षी मात्र याचा परिणाम थोडा जास्त जाणवण्याची शक्यता आहे. काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण मॉडेलमधील अंदाज कमी दिवसाचे दाखवलेले आहेत, मात्र आपण सकाळचा व्हिडिओ हा सविस्तर देणार आहोत. आपण यामध्ये आपण बघतो की जसं मान्सूनच्या परतीची रेषा सरकली आहे तशी आपल्याला पूर्वेकडून ती कमी सरकलीचं दिसतं आणि त्याचं कारण असं आहे की छत्तीसगडमध्ये असलेली किंवा पूर्व मध्य प्रदेशमध्ये असलेली थोडी ढगाळ परिस्थिती ही त्याला कारण आहे. आपण बघतो प्रत्येक दिवशी ही ढगाळ परिस्थिती कमी होते, याचा अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास पुढे सरकणार आहे आणि आपल्याला खात्री आहे की चौदा तारखेला भारतातील मान्सून संपलेला असेल, कारण पंधरा तारखेनंतर वातावरण बदलणार आहे. पंधरा तारखेला साधारणपणे ईशान्य मान्सूनचा प्रभाव दक्षिण भारतात जोर पकडणार आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आपण सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज जी एफ एस बोर्डने दिला आहे.
त्यामुळे आपल्याला हा अंदाज महत्त्वाचा आहे. ईशान्य मान्सून आहे आणि ईशान्य मान्सूनचं वातावरण दक्षिण भारतावरून अरबी समुद्रात सरकतंय. त्यामुळे साधारणपणे सोळा सतरा तारखेनंतर ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा महाराष्ट्रातही पडण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो सतरा अठरापासून जवळपास वीस तारखेपर्यंत अधूनमधून महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आर्द्रता अधिक असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकला नव्हता. त्यातच शक्ती चक्रीवादळ आणि एक डिप्रेशन पूर्व भारतात तयार झालं होतं आणि त्यामुळे शेवटच्या या दोन सिस्टममुळे ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रफ निर्माण झाल्या आणि मान्सून ट्रफ त्यामुळे अडखळली आणि ती मागे फिरू शकली नाही. परंतु आता शक्ती चक्रीवादळ कमजोर झालंय, त्याचं कमी दाबात रूपांतर झालंय, डिप्रेशन संपलेले आहेत, नवीन सिस्टम कुठलीही नाही. परंतु आता मात्र आपण बघतो की जे छत्तीसगड, ओरिसा आणि पूर्व विदर्भावर जे ढगाळ वातावरण आहे, इथे जे असलेल्या आर्द्रतेमुळे या बाजूने अजून मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकलेला नाही. अन्यथा विदर्भातून अगोदर मान्सूनचा परतीचा प्रवास होणं अपेक्षित असतं. बारा तारखेलाही तसं हे वातावरण असण्याची शक्यता. अकरा, बारा, तेरा, चौदा तारखेला पाऊस नाही आहे महाराष्ट्रामध्ये, थोडी विदर्भात ढगाळ परिस्थिती आहे आणि नियम आहे की चौदा पंधरा तारखेला साधारणपणे मान्सून संपल्याची घोषणा हवामान खात्याला करावी लागेल, कारण सोळापासून अधिकृतरित्या ईशान्य मान्सून सुरू होईल. पंधरा तारखेला जे वातावरण महाराष्ट्रामध्ये सरकते ढगाळ परिस्थितीमध्ये, ते मुख्यत्वे करून मा ईशान्य मान्सूनचं आहे. आणि जसाही सोळा तारखेला ईशान्य मान्सून सुरू होईल तसं महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आपला मान्सून नैऋत्य संपत नाही, तोच ईशान्य मान्सूनचा प्रभाव देखील महाराष्ट्रात यावर्षी पडण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे सोळा तारखेलाच आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असं हलकं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. या ठिकाणी पावसाचा प्रभाव सतराला कमी दाखवला जातोय, परंतु तुरळक परिस्थिती आहे. अठराला याचा प्रभाव संपतोय. एकोणीस एकोणीसलाही फारसा जोर नाही आहे. वीसला थोडा सं सिंधुदुर्ग कोल्हापूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. एकवीसपासून जे वातावरणीय बदल आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, कारण आपल्याला संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये दोन्ही ठिकाणी एक वादळी सिस्टम बनताना बघायला मिळत आहेत. बावीस तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम पुढे सरकेल, तोच आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण बनण्याची शक्यता आहे.
तेवीस तारखेला देखील हे वातावरण प्रभावीच आहे. प्रत्यक्षात आपल्याला महाराष्ट्रामध्ये दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात तेवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडूनच पाऊस आहे. पंचवीस तारखेला मात्र जे वातावरण दाखवलं जातं त्यावरून असं स्पष्ट होतं आहे की मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण होणार आहे. थोडं सध्या उत्तर महाराष्ट्रात वातावरण कमी दाखवलं जात असलं तरी मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होतं आहे. त्यामुळे दिवाळीनंतर जे काही वातावरण तयार होणार आहे ते एक कमी दाबाचं असणार आहे आणि पुन्हा एकदा मुसळधार पाऊस महाराष्ट्राला ते देण्याची शक्यता आहे. साधारणपणे असं गृहीत धरा की पंधरा तारखेपर्यंत मान्सूनचं वातावरण महाराष्ट्राच्या काही भागात राहील आणि तो भाग जो आहे तो महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आहे, म्हणजे सोलापूर, नांदेड, लातूर, सांगली, कोल्हापूर वगैरे किंवा थोडा विदर्भाचा आहे. तर या ठिकाणी याच काळातून मान्सून निघून जाणार आहे, परंतु मान्सूनचं वातावरण हे केवळ दक्षिणी पट्ट्यामध्ये आहे. मात्र आपण जेव्हा हेच वातावरण पुढे सोळा ते वीस ईशान्य मान्सूनचा काळ आहे ते जर महाराष्ट्रात बघितलं तर किरकोळ पावसाळी परिस्थिती ही आपल्याला पुणे, सातारा, सांगली किंवा अहिल्यानगर, बीडच्या काही दक्षिणी पट्ट्यात, सोलापूरच्या काही भागात, सांगली, कोल्हापूरमध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे सोळा सतराला फार मोठं पावसाळी वातावरण नाही. पंचवीस तारखेपर्यंतचा पुढचा अंदाज बघतो तेव्हा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये म्हणजे अगदी नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्हा जर सोडला किंवा नाशिकचा काही पश्चिमी पट्टा सोडला तर मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये आपण बघतो नागपूर, चंद्रपूर म्हणजे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अगदी अकोला, अमरावतीच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये, वाशिम, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी या भागातसुद्धा. म्हणजे आता इथे जोर कुठे आहे तर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात पावसाचा जोर राहणार आहे. अजूनही हवामान बदलेल, कारण पुढे पुढे जाऊन जर कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात आलं तर मात्र आपल्याला अजून वेगळी परिस्थिती या इमेजमध्ये बघायला मिळेल. महाराष्ट्रात सध्या तशी पावसाची काही शक्यता आज नाही आहे. थोडं छत्तीसगड, ओरिसावर पावसाळी वातावरण असल्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास रखडला आहे. तीच परिस्थिती बारा तारखेला आहे. तेरा तारखेला या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव हलकासा कमी होईल, मात्र आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला अधिकृतपणे मान्सून संपल्याचं घोषणा हवामान खात्याला करावी लागेल. पंधरा तारखेपासूनच महाराष्ट्रात पावसाची शक्यता मॉडेल दाखवू लागले आहेत. मध्ये पूर्व विदर्भ असेल, पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा किंवा अगदी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणापर्यंत स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार व्हायला होण्याची शक्यता आहे आणि हा ईशान्य मान्सूनच आहे.
सोळा तारखेला देखील वारे बदलत आहेत, पूर्वेकडून वारे सुरू होत आहेत, ईशान्य मान्सूनचा प्रभाव सुरू होतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा घाटमाथ्यावर नाशिकसह पुणे, सातारा, अहिल्यानगर, पश्चिम बीड, लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये, अगदी पालघर, ठाणे, रायगडपर्यंत प परिणाम होऊ शकतो. परंतु हे वातावरण फार प्रभावी नाही आहे. सतराला पुन्हा उघडीप आहे, अठराला किरकोळ ढगाळ परिस्थिती, एकोणीसला एक किरकोळ ढगाळ परिस्थिती, वीसला थोडं सातारा, सांगली, रत्नागिरीमध्ये हलक्या पावसाचं वातावरण. मुख्य वातावरण बदलणार आहे ते दिवाळीमध्येच. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्याच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. बावीस तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती किंवा ढगाळ वातावरण असेल. बंगालच्या उपसागराकडून एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्याचं जर तीव्रता वाढली तर वादळात किंवा डिप्रेशनमध्ये देखील याचं रूपांतर होऊ शकतो. त्याविषयी माहिती आपण घेणारच आहोत. मात्र याचा परिणाम महाराष्ट्रात तेवीस तारखेला असण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला रात्री आपल्याला पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. आपण असं बघतो की ज्या सिस्टम आपल्याला आत्ता सध्या बनतात या दक्षिणेला सरकतात. म्हणजे आत्ता जरी ती थोडी महाराष्ट्राकडे सरकलेली दिसली तरी ती पुढे भविष्यामध्ये अंदाज जसा पुढे सरकेल तशी ती दक्षिणेला सरकताना दिसेल. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून त्याचा फार प्रभाव नसतो. त्यामुळे ह्या वातावरणात सातत्याने बदल होत असतो, ते आपण लक्षात घ्या. मात्र विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज चोवीस तारखेला राहणार आहे. पंचवीस तारखेला या वादळी वातावरणाचा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात वाऱ्यांसहित होणार आहे. म्हणजे वाऱ्यांचाही वेग महाराष्ट्रामध्ये पंचवीसला वाढेल आणि कमी दाबाचं क्षेत्रही वाढण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रातल्या वातावरणावर खूप होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस काही ठिकाणी होईल. बहुतांश महाराष्ट्राला ते व्याप्त आहे. त्यामुळे विदर्भासहित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत, कोकणापर्यंत त्याचा प्रभाव आहे. त्यामुळे हे किती वातावरण तयार होते महत्त्वाचं आहे, परंतु मोठे पाऊस आपल्याला चोवीस पंचवीस तारखेला महाराष्ट्रात बघायला मिळू शकतात असा मात्र अंदाज आहे. कारण आपल्याला माहिती आहे विशाखापट्टणम जवळ जर सिस्टम असेल तर ती डायरेक्ट महाराष्ट्रावर येते, परंतु जेव्हा ती विजयवाडाकडे असते तेव्हा तिचा परिणाम थोडा दक्षिणी महाराष्ट्रामध्ये पडतो. त्यामुळे त्याचा परिणाम कोल्हापूर, सांगली, सातारा, लातूर, धाराशिवमध्ये पडण्याची शक्यता असते आणि थोडं सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गवर त्याचा परिणाम होतो.
मात्र आपल्याला पंचवीस तारखेला हे वातावरण दाखवलं जातं आहे, परंतु हे वातावरण काही ईशान्य मान्सूनचं आहे, अवकाळी स्वरूपाचं आहे महाराष्ट्रासाठी. तरी आपल्याला हा पाऊस होणार हे जवळपास आता निश्चित होत चाललं आहे आणि या अंदाजावर आपल्याला सातत्याने लक्ष दिलं पाहिजे. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.